ओठ फाटण्यासाठी काही घरगुती उपाय आपण करू शकतो. त्याच्यामध्ये सर्वात उत्तम उपाय म्हणजे ओठांवर तुम्ही गाईचं तूप रात्री झोपताना लावा. ते तूप जे आहे ते व्रणरोपक आहे, त्यामुळे ओठांना जे काही बारीक बारीक चेरा पडत असतात किंवा ओठ फाटत असतात ते थांबायला मदत होते. बऱ्याचदा थंडीमुळे ओठ फाटतात, काही जणांना ताप आल्यामुळे जर येतो आणि दोन्ही बाजूला थोडे थोडे बारीक जखम झाल्यासारखी होते, तर त्यासाठी त्या त्या पद्धतीने निदान करून ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. लोणी लावल्याने सुद्धा फायदा होतो. पोटातून तुम्ही गाईचं तूप किंवा लोणी खाल्ल्यामुळे सुद्धा वारंवार ओठ फाटणे यासारख्या तक्रारी उत्पन्न कमी होण्यासाठी मदत होते. ओठ फाटणं हे अतिरिक्त प्रमाणात शरीरात वाढलेली रुक्षता, शरीरातल्या बिघाडांशी निगडीत असतं, तर त्याला दूध, तूप आणि दुधाचे पदार्थ हे अतिशय उपयोगी पडतात. ड्रायफ्रूटमध्ये अक्रोड आणि बदाम यांसारखे पदार्थ उपयोगी पडतात. आयुर्वेदीय औषधांपैकी याच्यामध्ये महामंजिष्ठादी काढा, नंतर शतधौत घृत किंवा त्रिफल घृत जर तिथे लावलं तर त्यांनी हे ओठ फाटणं थांबायला मदत होऊ शकते.